नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अतिशय टेस्टी आणि पौष्टिक अशी एक रेसिपी बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे सोया चंक्सची भाजी किंवा सोया खीमा म्हणू शकतो आपण त्याला. तर अतिशय टेस्टी अशी आहे, हेल्दी पण आहे, बनवायलाही सोपी आहे, अगदी झटपट होते. तर आज तर मी सोया चंक्स भिजवत ठेवलेत, पण अगदी गडबड घाई असेल तर आपण पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये टाकले किंवा उकळून घेतले तरी पण ते अगदी पटकन सॉफ्ट होतात. तर थोडं टाईम होतं माझ्याकडे, त्याच्यामुळे मी आधी ते भिजत ठेवलं आहे. आणि त्याच्यानंतर बाकी खिमा करण्यासाठी मी कांदा आहे तर तो बारीक चिरून घेणार घेणार आहे. तर एक मोठा कांदा आहे तो घेतला आहे. जर मीडियम साईजचे असतील तर दोन कांदे वापरले तरी पण चालेल. या भाजीसाठी भरपूर असा कांदा वापरा वापरावा लागतो, तर त्या त्यामुळे त्याची टेस्ट आहे तर ती खूप छान येते. तर मी मोठ्या साईजचा कांदा आहे तर तो एक बारीक चिरून घेतला आहे. तर टोमॅटो असेल, टोमॅटो वापरलं तरी पण या भाजीची टेस्ट खूप छान येते. तर मी कांदा बारीक चिरून घेणार आहे आणि खूप जास्त मसाले वगैरे काही वापरलेले नाही आहेत मी या भाजीसाठी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरचा जो मसाला असतो तर तोच वापरलेला आहे आणि खूप जास्त असे मसालेदार अशी भाजी केली नाही, अगदी साधी सिंपल, अगदी झटपट होते ही रेसिपी. तर सोया चंक्स भिजण्यासाठी मी ठेवले ते अर्धा तासापूर्वी ठेवले होते आणि नंतर मी भाजीची तयारी थोड्या वेळाने करायला घेतली आहे, त्यामुळे मी ते भिजत ठेवले. जर गडबड असेल घाईच्या वेळेला सकाळी सकाळी जर ही भाजी आपण बनवणार असेल तर आपल्याला ते जे सोया चंक्स आहेत तर ते पाण्यामध्ये उकळून घ्यायचे छान. आणि त्याच्यानंतर एक दोन हिरव्या मिरच्या आहेत तर त्याचे तुकडे करून घेतलेत. कढीपत्त्याची पानं आहेत दोन तीन आणि कोथिंबीर आहे तर ती पण कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहे मी. तर सोया चंक्स आहेत तर ते छान भिजले, तर त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि ते छान स्वच्छ करून ते पिळून घ्यायचे. तर ते एका मोठ्या बाऊलमध्ये काढलेत आणि ते त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे आणि असे स्वच्छ करून घेतलेत आणि पिळून छान घेतलेत. त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेतलं आहे आणि मग त्याला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर अगदी बारीक चिरलं तरी पण चालेल, तर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. थोडीशी जाडसर अशी भरड त्याची करून घेणार आहे. तर एकाच वेळेला सगळे मी घेतलेत आणि मिक्सरला फिरवून घेतले. अगदी असं बारीक असं करायची गरज नाही आहे, थोडंसं असं क्रश करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर फोडणी करणार आहे मी त्याच्यासाठी. तर कढई छान गरम करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये साधारणतः एक दोन तीन चमचे इतकं तेल घेतलं आहे.
अगदी भाजीला काही नसेल तरी पण आपण ही रेसिपी नक्की ट्राय करू शकतो. आणि रोज रोज टिफिनला काय काय बनवायचं हा तर प्रश्न असतोच, तर टिफिनसाठी पण ही छान अशी रेसिपी आहे. तर तेल छान गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये मी जिरं मोहरी ॲड केली आहे. जिरे मोहरी छान फुलली की त्यामध्ये हिरवी मिरची आणि कढीपत्ता आहे तर तो ॲड केला आहे. त्याच्यानंतर आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर ह्याचं जे पेस्ट आहे तर ती ॲड केली एक चमचाभर. आणि हे छान असं थोडंसं परतून घेणार, मिक्स करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर खोबरं असल्यामुळे ते तेलामध्ये लगेचच करपू शकतं, त्यामुळे मी पटकन कांदा पण ॲड केला त्यामध्ये. आणि कांदा अगदी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. आणि त्याच्यानंतर लाल तिखट आहे, हे घरी बनवलेलं लाल तिखट आहे तर ते ॲड केले साधारणतः एक दोन चमचे इतकं. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ आहे आणि त्यानंतर ते सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आणि हळद टाकायची राहिली होती ॲक्च्युली, तर हळद टाकली आहे मी. आणि हा गोडा मसाला आहे, ऑप्शनल आहे, नाही वापरला तरी अशीच भाजी पण भाजीची टेस्ट छान येते. पण लाल तिखटऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता, त्याने पण टेस्ट छान येते. आणि थोडंसं परतून घेतलं मी अर्धा मिनिट आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. आणि त्याच्यानंतर जे सोया चंक्स आहेत तर ते क्रश केले होते मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर ते ॲड करून ते छान तीन ते चार मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि त्यावर झाकण ठेवून मी वाफ देऊन पण घेणार आहे. जर खूप जास्त कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं, तर मी एक पाववाटी इतकंच पाणी टाकलं होतं, खूप जास्त पाणी नाही. आणि त्यावर झाकण ठेवून थोडं मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून वाफवून घेतलं थोडंसं. त्याच्यानंतर परत एकदा छान असं मिक्स करून घेणार आहे. आणि अगदी सर्वात शेवटी त्यामध्ये साधारणतः एक दोन चमचे इतकं शेंगदाण्याचं कूट आहे तर ते टाकणार आहे. तर हे थोडंसं बारीक केलेलं कूट होतं माझ्याकडे, थोडंसं जाडसर जे क्रश केलेलं असतं शेंगदाणे तर ते टाकले तर त्याची टेस्ट खूप छान येते. आणि झटपट अशी आपली सोया चंक्सची किंवा सोया किंवा मसाला जे आहे तर ते तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर एका भांड्यामध्ये मी सर्व केलं आहे आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली टाकली आहे. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.